ठेकेदाराची कार्यपद्धती सुधारली नाही तर तीव्र आंदोलन करणार. भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार. अदमस कंपनीला तत्कालीन स्थायी समितीने विशेष औदार्य दाखवत रिवाजांच्या पलीकडे जाऊन नऊ वर्षांचा करार दिला. हा करार कसा दिला ही संशयास्पद बाब आहे. कोल्हापूरचा ठेकेदार स्वतःच्या खिशातून पैसे घालून शून्य पॉईंट शून्य सहा टक्केने करार केला, पण प्रत्यक्षात व्यवस्थापन तिसरीच व्यक्ती करतो. सुमारे ऐंशी कचरा घंटागाडी वाहनचालक कामावर आहेत. त्यापैकी सुशिक्षित, बेरोजगार, आर्थिक मागासलेले व विधवा महिला अशा ऐंशी जणांकडून राबणूक करून घेतली जाते. महिनाकाठी महापालिका त्यांच्या खात्यावर पगार जमा करते. ठेकेदार कामावरून कमी करण्याची भीती घालून होणाऱ्या पगारातून प्रत्येकी पाच पाच हजार रुपयांची मागणी करतो. ज्यांनी पैसे द्यायला नकार दिला अशा काही लोकांना महापालिका प्रशासनाच्या सूचनेविना स्थगिती देण्यात येते. तसेच कामावर रुजू होताना किमान तीस हजार डिपॉझिट व पुढे पन्नास हजार ते दीड लाखापर्यंत तोंडाला येईल त्या रकमा मागितल्या जातात. या अन्यायासंदर्भात सतरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी कर्मचारी यांनी महासभेत प्रवेश करीत गाऱ्हाणे मांडले. तत्कालीन पीठासन अधिकाऱ्यांनी नगर सचिवांना चौकशीचे आदेश देऊन कार्यवाही प्रस्तावित करण्यास सांगितले. सदस्यांनी संबंधित ठेकेदारावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती, पण कारवाई शून्य झाली. सतरा मे दोन हजार तेवीस रोजी प्रशासनाने उपायुक्त राहुल रोकडे यांच्या स्वाक्षरीने परिपत्रक काढले की कोणीही ठेकेदाराला पैसे देऊ नये. आयुक्त व उपायुक्त यांच्या मान्यतेशिवाय कोणालाही कामावरून कमी करण्यात येणार नाही. तरीही पीडित कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले. काल दिनांक चौदा जून रोजी आयुक्त शुभम गुप्ता यांना भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार यांनी निवेदन देऊन यावर योग्य ती चौकशी होऊन कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ठेकेदाराची कार्यपद्धती सुधारली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.